नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेली सत्तर क्विंटल, जास्तीत दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी अवकालेली तीन हजार क्विंटल, जास्तीत दर सात हजार आणि सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती राळेगाव या ठिकाणी अवकालेली तीन हजार चारशे क्विंटल, जास्तीत दर सात हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे साठ रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती भद्रावती या ठिकाणी अवकालेली दोन हजार सहा क्विंटल, जास्तीत दर सात हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे शहाऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती समुद्रपूर या ठिकाणी अवकालेली तीन हजार नऊशे सोळा क्विंटल, जास्तीत दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल.